छगन भुजबळांनी शिवसेना सोडली नसती तर एव्हाना मुख्यमंत्री झाले असते, संजय राऊत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ पुन्हा एकदा पक्षांतराच्या तयारीत आहेत अशी चर्चा आहे. छगन भुजबळ हे नाराज असून लवकरच ते अजित पवारांची साथ सोडणार असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आले. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी छगन भुजबळांबाबत अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य केलंय. भुजबळ आमच्या सोबत असते तर त्यांना मुख्यमंत्री पदाचा टिळा लावला असता असं राऊत म्हणाले आहेत. संजय राऊत म्हणाले, शिवसेना सोडणारे सगळे अस्वस्थ आत्मे आहेत. आतापर्यंत ज्यांनी शिवसेना सोडली ते कधीच स्वस्थ राहू शकत नाहीत. छगन भुजबळ, नारायण राणे, eknathshinde हे सगळे अस्वस्थ आहेत. छगन भुजबळ आज जर शिवसेनेत असते तर एव्हाना मुख्यमंत्र्याचा टिळा लावून बाहेर पडले असते. जे अस्वस्थ आहेत ते अळवावरचं पाणी आहे. ajitpawar आणि eknathshinde म्हणजे अळवावरचं पाणी आहे. हे पक्ष पावसाळ्यातल्या बेडकाप्रमाणे आहेत. पावसाळ्यात जसा बेडूक डराव डराव करतो तसा त्यांचा पावसाळा सुरू आहे. पावसाळा गेला आणि बेडूक आणि गांडूळ जसा नष्ट होतो त्या प्रकारे हे पक्ष आहेत. पावसाळ्यात जशा छत्र्या उगवतात त्या नष्ट होतात त्याप्रमाणे ते पक्ष देखील नष्ट होतील अशी टीका संजय राऊत यांनी केलेली आहे.
ajitpawar गटामध्ये अस्वस्थता आहे आणि काही बडे नेते हे शिवसेना युबीटीच्या संपर्कात आहेत असं म्हटलं जातं.
बघा, ह्याच्याविषयी जाहीरपणे चर्चा करणं योग्य नाही. ajitpawar गट असेल किंवा शिंदे गट असेल, हे दोन गट आहेत. यांना पक्ष म्हणून जनता कधीच मान्यता देणार नाही. एखाद दुसरी चौथी जागा त्याने जिंकली असेल, ती कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीनं जिंकली, विजय विकत घेतला जातो, हल्ली विजय विकत घेतला जातो, त्या पद्धतीनं ते जिंकले. त्याच्यामुळे लोक त्यांच्या मागे नाही आहेत. पावसाळ्यात जसं पावसाळा आला की बेडूक तुम्हाला दिसतो आणि पावसाळा गेला की गांडूळ आणि बेडूक नष्ट होतात, त्या पद्धतीचे पक्ष आहेत. हे पावसाळ्यात उगवलेला छत्र आहे, त्या भविष्यात नष्ट होतील. त्याच्यामुळे त्या पक्षातले जे काही लोक गेलेत त्या पक्षाबरोबर, त्यांची आता या निकालानंतर अस्वस्थता स्पष्ट दिसून येते. पण हा त्यांचा प्रश्न आहे.
राऊत
सर, छगन भुजबळ लेकिन क्या आप संपर्क में हैं उनके?
नाही, हमने संपर्क नाही.
साहेब, मराठीत प्रश्न आहे की भुजबळांची अस्वस्थता गेल्या काही दिवसांपासून जी प्रकर्षाने व्यक्त होते, काल
ज्यांनी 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 शिवसेना सोडली आहे, ज्यांनी ज्यांनी, मग त्यांना 40 वर्ष होऊ द्या, 50 वर्ष होऊ द्या, ते राजकारणामध्ये त्यांच्या राजकीय आयुष्यात कधीच स्वस्थ आणि शांत झालेले नाही. आता भुजबळ पाहताय बघा ना तुम्ही, आता शिवसेनेमध्ये असते तेवढ्याला मुख्यमंत्री पदाच्या टिळा लागून बाहेर पडले असते केव्हा तरी. अशा अनेक आहेत. नारायण राणे असते, Eknathshinde हे सगळे अस्वस्थ आत्मे आहेत. शिवसेनेतून बाहेर गेलेला माणूस कधीही शांतपणे जगूच शकत नाही, तो कायम अस्वस्थ असतो. हे अस्वस्थ आत्मे म्हणून, भटकते आत्मे म्हणून, लटकते आत्मे म्हणून फिरत असतात.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.